चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर उभ्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अर्थातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एकत्रित अशा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यातीलच आपल्या पुणे जिल्हा परिषदेची अर्थात पुणे जिल्ह्यातील निवडणूक चालू आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकत्रित निवडणूक असल्याकारणानं आपण खेड तालुक्यामध्ये अर्थात कडूस गणातील एका उमेदवाराशी चर्चा करणार आहोत. ते म्हणजे ज्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आपली उमेदवारी मागितलेली आहे. अर्थात जे गावचे सरपंच राहिलेले आहेत, उद्याच्या काळात त्यांना या गणाची सेवा करण्याची इच्छा त्यांची आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार सरपंच.
नमस्कार.
आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात असं समजतंय. साधारणतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आपण तिकिटाची अर्थात मागणी देखील केली. परंतु मला एक सांगा, निवडणुकीमध्ये तुम्ही आता इच्छुक असल्यामुळं ह्या प्रक्रिया पुढे जाणारच आहेत, परंतु तुमचा राजकीय सामाजिक साधारणतः प्रवास कसा राहिलेला आहे? तुम्ही गावचे सरपंच देखील राहिलेला आहात, पदाधिकारी म्हणून शिवसेनेमध्ये काम करताय आणि एकूणच सामाजिक क्षेत्रात राजकीय क्षेत्रात तुमचा बऱ्यापैकी परिचय आहे. परंतु तुमच्याकडून आम्हाला ऐकायला आवडेल की तुमचा साधारणतः राजकीय सामाजिक थोडक्यात प्रवास कसा आहे.
मी एक सर्वसामान्य कुटुंबातील आणि वारकरी संप्रदायाचा वसा लाभलेला माझा परिवार. एक संपूर्ण परिवार जर पाहिला तर माळकरी आणि एक शालेय शिक्षण संपल्याच्या नंतर व्यावसायिक म्हणून काम करत असताना कुठेतरी शिवसेना पक्ष संघटनेमध्ये आपणही काम करावं आणि मतदानाचा अधिकार आल्याच्या नंतर त्यावेळेस आमच्यासारखे तरुण ज्यावेळेस गावामध्ये कुठंच नव्हतो, तर आम्हाला वाटलं की आम्ही त्या काळात बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित झालेले तरुण होतो आणि साहेबांचे ज्यावेळेस कुठं पण व्हिडिओ पाहिल्या की वाटत आपण पण साहेबांच्या विचाराच्या धारेवर चाललं पाहिजे. आणि त्यामुळे मग आम्ही सन दोन हजार सत सात ते आठमध्ये दोंडे गावामध्ये मी पहिल्यांदा सर्व तरुणाला एकत्र करून शिवसेने शाखा काढली.
बर.
शाखा काढल्याच्या नंतर दोन हजार दहामध्ये ज्यावेळेस गावच्या ग्रामपंचायत निवडणूक लागली तर त्यावेळेस मी एक कुमारवयामध्येच एक चोवीसाव्या वर्षी ग्रामपंचायत निवडणूक लढलो आणि सर्वसाधारण पुरुषासाठी आरक्षण आलं होतं. तर त्या आरक्षणाचा एक याच्यातनं आणि मी तरुण कार्यकर्ता म्हणून त्यावेळेस मला लोकांनी निवडून दिलं, ग्रामपंचायत सदस्य झालो आणि लगेचच मला दोन हजार दहा ते पंधराच्या टर्ममध्ये ग्रामपंचायत सरपंच होण्याचा मान भेटला.
ग्रामपंचायत सदस्य झाला,
त्याच्यानंतरच्या पुढील कारकिर्दीमध्ये दोन हजार पंधरा ते वीस मध्ये मी सदस्य म्हणून काम केलं. वीस ते आजपर्यंत ग्रामपंचायतला दोन ते ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून काम करत आहे. दोन वेळा सरपंच सदस्य झाल्याच्या नंतर आमच्या भागातील अनेक प्रश्न पेंडिंग होते. त्यामध्ये पाण्याचे प्रश्न असेल आणि हा प्रश्न जर मिटवायचा असेल तर कुठेतरी चांगली विहीर घेतली पाहिजे. ह्यासाठी मी माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून भाऊ त्यावेळेस स्वतःची दोन गुंठे जमीन दिली आणि गावाला पाणी पुरवठा योजना त्यावेळेस दिली, स्वतः जमीन दिली, गावासाठी दिली.
म्हणजे तुमच्या स्वतःची जमीन गावासाठी दिली, दोन गुंठे.
हा, आणि हा राजकीय प्रवास चालू झाल्याच्या नंतर कुठेतरी पक्षाला पण वाटलं की हा सर्वसामान्य कुटुंबातील शिवसैनिक चांगलं काम करतोय. दोन हजार दहा पासून तर बारा पर्यंत मला युवा सेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून काम करण्याची संधी तालुक्यामध्ये भेटली, पक्ष संघटना.
पक्ष संघटनेत काम करायची संधी मिळाली.
हा, आणि दोन हजार बारा नंतर आमच्या कडूसवाडा गटामध्ये उपविभाग प्रमुख या पदावरती ते आजपर्यंत मी त्याच पदावरती काम करत आहे. आणि हे काम करत असताना संघटनेची ताकद कशी वाढवली जाईल याकडं प्रामुख्याने मी लक्ष दिलं. आणि ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्याच्या नंतर बरेचसे माझ्यासोबतचे सहकार्याला आज वाटते की आपले सरपंच दोन त्यात एवढे वर्ष काम करतात ते, मग यांचा जो राजकीय प्रवास आहे आणि सामाजिक प्रवास आहे, ह्या प्रवासामध्ये समाजकार्याची आवड असेल आपला माणूस कुठेतरी आपल्या पंचक्रोशीतील चार गावांमध्ये गेला तर त्या भागात पण विकास करण्यासाठी नक्कीच मदत होईल.
बरोबर.
म्हणून मी आज येऊ घातलेल्या या पंचायत समितीच्या कडूस गणातील निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी माझी उमेदवारीसाठी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
खरं तर आपण ऐकलंय की उमेदवारी त्यांनी अपेक्षा धरलेली आहे की मला मिळावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून ते या ठिकाणी इच्छुक आहेत. परंतु सरपंच, राजकारण समाजकारणामध्ये अनेक जण इच्छुक असतात. आता तुम्ही इच्छा व्यक्त केल्यानंतर साधारणतः प्रसार प्रचार हे माध्यम महत्त्वाचं असतं, तर प्रचाराच्या माध्यमातून तुम्ही जनसंपर्क कशा पद्धतीने आतापर्यंत केलाय?
बरोबर आहे. मी ज्यावेळेस ग्रामपंचायतला काम करतो आता, हे काम करत असताना भविष्यामध्ये आपल्या भागातील जी लोक आहेत तर यांच्या पुढे जात असताना आपल्याला चांगलं काम केलं पाहिजे. तर ह्या पाच सहा वर्षामध्ये मी अनेक वेळा अनेक मेळाव्याचं आयोजन केलं. त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल किंवा पंचक्रोशीमधील लोकांसाठी मी डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं. आणि हे काम करत असताना एक सर्व ज्या आमच्या परिसरातील गाव असेल, दोंडे, सायगाव, वेतड, साबुर्डी, कडूस किंवा पलीकडे चासपट्टा नव्हे तर पार इतर भागात अनेक लोक माझ्याशी जोडली गेली. आणि त्या लोकांची कामं झाल्याच्या नंतर की ते लोकांना पण वाटायला लागलं की हा माणूस आपल्या कामाला येणारा माणूस आहे. आणि ज्यावेळेस ही निवडणूक ज्यावेळेस आता तीन महिन्यापूर्वी डिक्लेअर झाली तर त्याच्यानंतर पण एक कुठेतरी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही भावना ठेवून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी माझा परिवार नेहमीच असतो. आणि फक्त निवडणूक म्हणून न पाहता हा समाज आहे, हा समाजाला कुठेतरी चांगलं काम करणारा माणूस भेटला माझ्या रूपाने तर एक माझा प्रशासकीय कामाचा अनुभव, पंधरा वर्षे जी मी काही गावची सेवा केली असेल यातून मी अनेक गोष्टी शिकलो की शासनाच्या दारामध्ये कोणती योजना कोणत्या पद्धतीने मंजूर केली पाहिजे, सर्वसामान्यांना काय गरज आहे.
साधारणतः तुम्ही प्रचारा माध्यमातून किंवा आपण म्हणू जनसंपर्काच्या माध्यमातून फिरत असताना तुम्हाला तुमच्या गणातील बऱ्याचशा गावांना भेटी देण्याचा योग आलाच असेल.
हो
त्या भागातील जनतेमध्ये भेटताना तिथल्या काही समस्या, तिथल्या काही अडचणी तुम्ही बारकाईने पाहिल्यात? तिथल्या काय काय साधारणतः अडचणी आहे तुमच्या त्या भागात?
हो, पाहिलेले आहेत. आज जर पाहिलं तर आमच्या भागामध्ये तसं जर पाहिलं तर शिक्षण, आरोग्य आणि पाणी पुरवठा या मूलभूत सुविधा असणं गरजेचं आहे. आज आमच्या कडूस गणामध्ये तीन ते चार उप आरोग्य केंद्र आहेत, कडूसमोर आरोग्य केंद्र आहेत. या ठिकाणी आज जरी पाहिलं तर अनेक वेळा औषधाचा तुटवडा असतो, त्या ठिकाणी अनेक सुविधा भेटत नाही आहेत. आणि शिक्षणाची जर सुविधा पाहिल्या तर आमचा पूर्ण हा भाग पश्चिम पट्टा म्हणलं तर एक खेड तालुक्याचा मागास पडलेला भाग आणि ह्या ठिकाणी शिक्षणासाठी राजगुरूंना या ठिकाणी यावं लागतं. तर ह्या ठिकाणच्या ज्या मुली असेल किंवा मुलं असेल, हा प्रवास करत असताना त्याला अनेक अडचणी येतात. त्यामध्ये प्रामुख्याने एस टीचा प्रवास असेल किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा मी पाहिल्या, मध्यंतरी पोलीस भरती स्पर्धा परीक्षा आहे. आमच्या कडूस भागातले किंवा सायगाव गटाच्या मुलांना त्या स्पर्धा परीक्षेची अभ्यासक्रम तयारी करायला खेड सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी वाचण्यामध्ये यावं लागत होतं. ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या असेल किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या अनेक अडचणी आहेत, आरोग्याच्या अडचणी आहेत. पश्चिम पट्ट्यात आज जर पाहिलं तर पाण्याची खूप मोठी समस्या आहे, त्या सोडवण्यासाठी मला पुढे जायचंय.
साधारणतः तुमचा तुमचा जो पंचायत समिती गण आहे त्यामधली एकूण गावं किती सगळी?
आज माझ्याकडं पंचायत समिती गणात आठ गाव आहेत.
आठ गावं. तर ती दुर्गम भाग आणि शहरालगत अशी दोन्ही प्रकारची गावं आहेत.
हा दोन्ही प्रकारचे ते
तर त्यांच्या बऱ्याचशा समस्या तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत.
जाणून घेतलेले
उद्याच्या काळात ते सोडवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नशील राहायचं.
नक्कीच राहील.
तर दुसरा एक महत्वाचा एक प्रश्न तुम्हाला मी विचारेल की आता ज्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात मशाल पक्षाकडून. आता एकूणच त्या पक्षाला एक सगळ्यांच्या ताकदीवर या ठिकाणी आमदार लाभलेले आहेत, मताधिक्य भरघोस मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत, पदाधिकारी मंडळी आहेत. हे सगळं असताना तुमच्या गणामध्ये बरीचशी इच्छुक मंडळी देखील वाढलेली आहेत. तर काय वाटतं, तुम्हालाच तिकीट मिळेल असं वाटतं?
आज जर तसं पाहिलं तर पक्ष संघटनेमध्ये काम करत असताना एक पंधरा वर्षामध्ये मी पक्ष संघटनेमध्ये दोन हजार बाराची निवडणूक असेल, ज्यावेळेस आपल्या त्या ठिकाणी पंचायत समिती झेडपी उमेदवार असेल किंवा दोन हजार चौदाला स्वर्गीय सुरेशभाऊ गोरेची निवडणूक असेल, एकोणीसला दोन हजार एकोणीसमध्ये भाऊची निवडणूक आणि दोन हजार सतराला जिल्हा परिषदला आपल्या तनुताई गणवट्यांची निवडणूक असेल आणि मागील वर्षाला आपले आमदार बाबाशेठ काळे, ह्या चार ते पाच निवडणुकीमध्ये मी स्वतः त्या भागामध्ये एक पक्ष संघटनेचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येक माणसाबरोबर आपला माणूस कोणत्या पद्धतीने सक्षम आहे आणि हा संघटनेमध्ये काम करत असताना ह्या माणसाने कोणत्या पद्धतीने काम केले हे पाहिलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं पहिला अनेक उमेदवार आहेत, पण प्रत्येक उमेदवाराची इच्छा असते की मला पुढे गेलं पाहिजे.
बरोबर,
आणि मला एक अपेक्षा आहे की माझ्यासारखे अनेक शिवसैनिक या ठिकाणी उमेदवारी मागतात, मग त्यांनी काय उमेदवारी मागू नये, त्यांचा अधिकार आहे उमेदवारी मागायचा.
अगदी बरोबर, बरोबर.
आणि एक संघटना शेवटी संघटना ही शिवसैनिकावर चालती. संघटनेला वाटलं की हा शिवसैनिक माझा चांगला काम करतोय तर संघटना नक्कीच आमच्यासारख्या कोणत्या पण शिवसैनिकाला त्या ठिकाणी उमेदवार देऊ शकतो.
एकूणच शिवसैनिकाला उमेदवारी दिली तर तुमचं एका अर्थाने एक समाधान आहे, त्यामध्ये तुम्ही असो किंवा अनेक कोण. मला सांगा की ज्यावेळेस जिल्हा परिषद त्या गटामध्ये झाली, मताधिक्यानं आदरणीय तनुजाताई निवडून आल्या, त्यामध्ये तुमचा सगळ्या मंडळींचा म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते, गावचे सर्व सगळे हितचिंतक असतील, नागरिक असतील, सगळ्या लोकांनी मदत केली. त्यानंतर आदरणीय आमदार साहेब म्हणजे विधानसभा देखील भरघोस मताधिक्याने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकत्र तुम्ही आलात. आता पुन्हा एकत्र जर झालं तर निश्चित आपल्या जिल्हा परिषद गटाचा निकाल पुन्हा एकदा भगवमय होईल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के होणार. कारण आज जर पाहिलं तर आपले आमदार साहेब बाबाशेठ काळे यांच्या रूपाने ज्या पद्धतीने विधानसभेवर भगवा फडकलेला आहे, हाच भगवा आमच्या खडूसवाडा गटामध्ये तनुताईंच्या रूपाने असेल किंवा त्याच्यानंतर सुरेश भाऊंच्या रूपाने असेल, आजपर्यंत आमचा गट हा भगवामयच आहे आणि हा कायमस्वरूपी भगवामय ठेवण्यासाठी आमच्यासारखे शिवसैनिक नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू.
बाल निश्चित खरं तर तुमचा गट आणि गण हा भगवामय व्हावं तुमची इच्छा आहे. तुमचा बालेकिल्ला शिवसेना आहे असं म्हटलं तर वावगं न ठरणार आहे. परंतु आता एक छोटासा त्याबद्दलच बोलेल की इच्छाशक्ती माणसाची असते, तुम्हीच बोलून दाखवली. उद्या तिकीट पक्षाची मिळण्यासाठी इच्छा व्यक्त केली, परंतु जर पक्षानं तुम्हाला डावललं आणि दुसऱ्याला तिकीट दिलं तर तुमची भूमिका काय असणार?
पक्षाने जरी मला डावललं तर तिकीट कोणाला जरी दिलं तर ते माझ्या शिवसैनिकाला भेटणार आहे किंवा त्या भागात काम करणाऱ्या माणसाला भेटणार आहे. शिवसेना पक्ष जर बळकट करायचा असेल किंवा आपल्या तालुक्याचे आमदार साहेब श्री बाबाशेठ रामचंद्र काळे पाटील असेल किंवा आमच्या गटाचे नेते संजूभाऊ गणवट असेल, तनुजय गणवट असेल, यांच्या पाठीमागे जर आपल्याला एक ताकद द्यायची असेल तर कोणी जरी उमेदवार दिला तो माझ्या पक्षाचा उमेदवार असणार आहे. त्याच्या मागे ताकदीने उभं राहणं हे माझं एक कर्तव्यदक्ष शिवसैनिक म्हणून किंवा एक आदर्श सरपंच म्हणून त्या ठिकाणी माझं काम आहे.
कर्तव्य आहे.
पक्षाने कोणाला जरी उमेदवार दिले तर त्या उमेदवारासोबत आम्ही सर्व काही ताकद धन मन तानाने आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू.
निश्चित खरं तर अशी राजकारणात लोक आपल्याला कमी ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात की तिकीट मिळो न मिळो परंतु माझा शिवसैनिक किंवा मी माझ्या पक्षाच्या पाठीशी ठाम राहणार अशी भूमिका चंद्रकांतजी बारणे सरपंच यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खऱ्या अर्थानं उद्याच्या काळात निवडणूक लागणार आहे. निवडणुकीमध्ये कदाचित जर त्यांना संधी मिळाली तर ते संधीचं सोनं करतील, ती इच्छा व्यक्त केली. उद्या संधी मिळाली नाही तरी मी त्या पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करेन ही देखील त्यांनी भूमिका मांडली. निश्चित या गटामध्ये त्यांची इच्छा आहे की शिवसेनेचा भगवा फडकावा आणि तो फडकवण्यासाठी ते कार्यरत राहतील. आता जाता जाता मला एक सांगा, की तुम्हाला जर उद्या अ, तिकीट दिलं तर जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
हा. मी जनतेला एवढंच आवाहन करेन की आजपर्यंत कडूस गणामध्ये ज्या पद्धतीने आपण संजू भाऊंना साथ दिली, आमदार बाबासाहेब रामचंद्र काळे पाटील यांना पण आपण साथ दिली आणि ह्या तालुक्यामध्ये आपला शिवसेनेचा भगवा फडकवला, त्याच पद्धतीने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पंचायत समितीवरती काम करण्याची संधी आपल्या शिवसेना पक्ष माध्यमातून मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी एक चांगला कार्यकर्ता म्हणून निवडून देण्यासाठी आपल्या सर्वांची, मायबाप जनतेची माझ्यावरती एक कृपा आशीर्वाद राहावी अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
असो, या ठिकाणी आता अ, त्यांनी इच्छा व्यक्त केली, आव्हान केले तुम्हाला सर्व मतदार बंधू भगिनींना की आपल्याला आशीर्वाद मिळावा. खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये अ, तुम्ही अ, इच्छुक आहात, तुम्हाला तिकीट मिळो, तुमच्या पाठीशी निश्चित अ, निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चित तुमच्या भावी वाटचालीसाठी देखील, राजकीय वाटचालीसाठी, सामाजिक वाटचालीसाठी देखील आपल्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.